ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीवर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून गाडीचे नुकसान करणाऱ्या आरोपीला कदीम पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. चोवीस तासाच्या आत अंबड चौफुली येथून अटक केली. विश्वंभर तिरुके असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. एकवीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या दहा ते साडेदहाच्या सुमारास नीलमनगर परिसरात ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी पार्किंगमध्ये उभी असताना अज्ञात आरोपीने ही गाडी जाळण्याचा प्रयत्न केलाय. नवनाथआबा वाघमारे यांच्या फिर्यादीवरून कदीम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आजूबाजूच्या सी सी टी व्हीची तपासणी सुरू केली. ही सर्व घटना पार्किंगमधील सी सी टी व्हीत कैद झाली होती. या सी सी टी व्ही फुटेजवरून पोलिसांनी आरोपीचा तपास सुरू केला होता. दरम्यान C C T V footage तपासल्यानंतर ही गाडी मनोज जरांगे पाटील समर्थक असलेल्या विश्वंभर तिरुके यांनी जाळल्याचं निष्पन्न झालंय. कदीम जालना पोलिसांनी आज तिरुके यांना अंबड चौफुली येथून अटक केली. पुढील कारवाईसाठी जालन्याच्या कोर्टात हजर करण्यात आलं होतं. नेमका कोणत्या कारणावरून तिरुके यांनी वाघमारे यांची गाडी जाळली याचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. विश्वंभर तिरुके हा कट्टर मनोज जरांगे पाटील यांचा समर्थक असल्याचं मानलं जातंय. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची दोन दिवसापूर्वी जालन्यात येत असताना शहरातील नागेवाडी टोलनाक्याजवळ तिरुके यांनी सदावर्ते यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर देखील पोलिसांनी तिरुके यांना नजरकैदेत ठेवलं होतं. दरम्यान या दिवशी सदावर्ते यांच्या गाडीवर तिरुके यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. नेमकं त्या दिवशी रात्री त्यांनी वाघमारे यांच्या गाडी जाळण्याचा प्रयत्न केलाय. तिरुके यांची चौकशी सुरू असून गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी कबुली केल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माहिती दिली.
तर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची यांची गाडी अ, एका आरोपीने जाळल्याचं समोर आलेलं होतं. कधी जालना पोलिसांनी किंवा जालना पोलिसांनी चोवीस तासाच्या आत त्या आरोपीच्या मुख्य हवाल्याला न्यायालयात हजर केलेला आहे. काय आहे त्याची माहिती? कोण आहे आरोपी? काय माहिती?
दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान अ, नरिमन नगर जालना इथं ही घटना घडलेली होती. अ, कार अ, काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामध्ये कारचं चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयांचं नुकसान झालं होतं. अशी फिर्याद प्राप्त झाल्यानंतर कदीम जालना पोलीस स्टेशन येथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे सव्वीस फ आणि अ, भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. आम्ही आजूबाजूच्या परिसरातील सी सी टी व्हीची पाहणी केली असता विश्वंभर भानुदास तिरुखे यांनी हा गुन्हा केल्याचं त्या सी सी टी व्ही फुटेजच्या तपासण्यांचे निष्पन्न झालं. आम्ही त्यांना आज अ, अंबड चौफुली इथं अटक केलेली आहे आणि त्यांना आता अ, पुढील कारवाईकरता कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
कशामुळे केला असा काय कबुली काय दिली ती?
आरोपीचं म्हणणं आहे.
अजून इंट्रोगेशन चालू आहे त्या संदर्भातलं. इंट्रोगेशन झाल्यानंतरच त्या बाबीवर निष् प्रकाश पडू शकेल आणि निष्पन्न होऊ शकेल. अद्यापर्यंत त्याबाबत काय त्यांनी सांगितलेलं नाही.
चौकशी चालू आहे.
चौकशी चौकशी चालू आहे आणि त्यांनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी कबूल केलेलं आहे.
दरम्यान आरोपीच्या अटकेनंतर ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली. आरोपी हा कट्टर मनोज जरांगे पाटील समर्थक असल्याचं आरोप करीत वाघमारे यांनी आरोपीचे जरांगे यांच्यासोबतचे फोटो दाखवले. तिरुके हा माझा मेहुणा आहे का? वाघमारे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्यांना सवाल उपस्थित केलाय. या घटनेचा करता करविता जरांगे असून जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी केली. अगं मला सांगा की गाडी जाळल्यानंतर पोलिसांनी जे आहे दोन दिवसामध्ये आरोपीला या ठिकाणी कदीम पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता कोर्टात देखील हजर केले, काय सांगा?
खरं तर पोलीस प्रशासनाने शर्तीनं पूर्ण C C T V footage check करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावाचा माणूस, खरं जर पाहायचा असेल तर माझ्याकडं फोटोसुद्धा आहे त्याचा, म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांचाही दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना सोबत टाकली होती नारायणगडांच्या महंतांनी, म्हणजे जरांगेच्या किती जवळच आहे. आणि हा हल्ला कोणी करून घेतला, म्हणजे कोणी घेत कोणी केला हे आता यातून स्पष्ट होतं. आता जरांगेनी पळवाट काढू नये आणि जरांगेच्या पिलावळी आजपर्यंत म्हणत होत्या की कुठंतरी नवनाथ वाघमारेच्या मेहुण्यानी गाडी जाळली, मग आता हा मेहुणा आहे का माझा, तिरुके माझा मेहुणा आहे का जरांगेच्या जवळचा, तो मराठा आहे, मी माळी आहे, माझे माझं काही मी लव्ह मॅरेज नाही केलेलं किंवा इंटरकास्ट लग्न केलेलं नाही, मग आता त्या तिरुकीची बहीण मला दिलेली आहे का माझा मेवना म्हणायला? म्हणजे काय यांची सोशल मीडिया फेक आयडिया, काहीतरी काही बोलायचं, उलटे सुलटे आरोप करायचे आणि हल्ले करायचे, यांनीच हल्ले करायचे, लोकांच्या गाड्या जाळायच्या, लोकांचे घरं जाळायचे. बीडसुद्धा ह्या जरांगेनी जाळलं आणि बीडमध्ये सुद्धा असा निष्पन्न होईल, परंतु तिथले पोलीस प्रशासन कमी पडलं आणि ह्या आता खरं तर आता या जरांगेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ह्या करता करविता जरांगे, तिरुके हा जरांगेचा राईट हँड आहे. तिरुके जरांगेच्या अनेक वेळा व्हिडिओ समोर आहे. मी तुम्हाला उद्या आणखी आणखी काही त्याचे व्हिडिओ जरांगेसोबतचे असतील तर ते शेअर कराल, दाखवील. आणि जरांगेनी हे सगळं सांगितलं जाणीवपूर्वक ओबीसीवर दबाव टाकण्यासाठी आणि ओबीसीचा आवाज आम्ही बोलतोय, आमचा आवाज बंद करण्यासाठी जरांगेने हा केलेला केविलवाना प्रयत्न आहे. आणि काल तर कुठेतरी वल्गाना करू लागला, आम्ही असे धंदे करीत नाहीत, आम्ही लय शहाण्णव कोळी मराठी आहेत. हे कशाचा जरांगे शहाण्णव कोळी मराठा भिकारचोट, शहाण्णव कोळी मराठी असं करू शकत नाही. तर माझे अनेक मित्र आहेत शहाण्णव कोळी मराठा, सं संजय लाखे पाटलांनी त्याचा निषेध केला. असे संजय लाखे पाटलांसारखे अनेक अभ्यासू व्यक्ती इथं जे जाती जाती तेढ निर्माण होण्यापासून रोखण्याचं काम करतात. हा भिकारचोट जरांगे, जरांगेनी फक्त दंगल घडवण्याचा जरांगेचा हेतू आहे. माझी गाडी जाळ्याने काही मला फरक पडत नाही, मला समाजाचं मी काम करण्यासाठी कधीही बंद करणार नाही, परंतु जरांगेचं आता हे दूध का दूध पाणी का पाणी निष्पन्न झालंय आणि जरांगेच्या पिलावळीला मला सांगणं हा माझा मेवना आहे का? तुम्ही म्हणले जरांगेची सोशल मीडियातून प्रत्येक सोशल मीडियातून व्यक्त केलं की नवनाथ वाघमारेच्या मेवण्याने गाडी चालली, आता तिरुके पकडलाय, तिरुके जरांगेच्या जवळचा आहे, सीसीटीव्हीतून सगळं निष्पन्न झालंय. मग आता तो मेवना आहे का, इंटरकास्ट मी केलंय का, त्या तिरुकेची बहीण मला दिली का, हे आता त्या सोशल मीडियाच्या मुलांनी व्यक्त व्हावं.